प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
आत्ताची सर्वात मोठी बातमी, आळेफाटा शहरामध्ये काल सायंकाळी बिबट्या घुसल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आळेफाटा शहरात बिबट्याचा धुमाकूळ नागरिकांना पाहायला मिळाला आहे. यामध्ये वन कर्मचारी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे, तर नागरिकांची मोठी तारंबळ उडाली आहे. पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यातील आळेफाटा शहरात मंगळवार दिनांक सव्वीस मार्च रोजी सायंकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान शहरामध्ये बिबट्या घुसला. यावेळी बिबट्या रस्त्या ओलांडत असताना एक मोटरसायकलला धडकल्याने अपघात झालाय. यात दोघेजण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यानंतर तो माऊली हॉस्पिटलच्या शेजारी रोकडेश्वर ज्वेलर्सच्या सोसायटीत शिरल्याने मोठी खळबळ उडाली आहे, तर नागरिकांची एकच धावपळ उडाली आहे. शहरातील सोसायटीतून बिल हॉस्पिटलच्या बिल्डिंगमध्ये बिबट्या शिरल्याने नागरिकांना जीव मुठीत धरून पळ काढावा लागलाय, तर जीव वाचविताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागली आहे. या दरम्यान बिबट्याने दोन वन कर्मचाऱ्यांवर हल्ला केल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यावेळी आळेफाटा शहरात बिबट्याच्या मुक्त संचाराने नागरिक हैराण झालेत, तर लोकवस्तीत बिबट्या शिरल्याने एकीकडे जीव वाचवण्यासाठी ओरडणारे तर एकीकडे बघ्याची भूमिका घेत कल्लोळ करणारे पाहायला मिळालेत. यावेळी आरडाओरडा केल्याने बिबट्याला शहराच्या बाहेर पडण्यासाठीच्या थरारात काही जण जखमी झालेत, तर वन विभागास नागरिकांनी संपर्क करत कळविले. या दरम्यान बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाचे कर्मचारी शर्थीचे प्रयत्न करत असताना बघ्याच्या गर्दीने एकच आरडाओरडा केल्याने बिबट्या सैरभैर झाला. या दरम्यान वन विभागाचे अधिकारी त्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत असताना राम वर्मा, वनरक्षक कैलास भालेराव जखमी झालेत, तर सुरेश गायकवाड यांचा पाय मुरगळलाय. आर एफ ओ काकडे यांनी रुग्णवाहिका बोलून त्यांना उपचारासाठी माऊली हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. या दरम्यान बिबट्याला आळेफाटा शहरातून हुसकावून लावण्यात वन विभागाला यश आलंय. वन विभागाने या परिसरात पिंजरे लावून बिबट्याला जेरबंद करण्यात यावे अशी मागणी आळेफाटा शहरवासियांनी केली आहे.
निघ ना बाबा खाली. त्या बघा, त्या बघा उतरला, त्या बघा उतरला नवले, त्या बघा, त्या बघा उतरला, त्या बघा पत्र्यावरती, पत्र्यावरती, त्या बघा पत्र्यावरती, त्या बघा उतरला खाली, त्या बघा परत पत्र्यावरती.
गेलाय. ते बघा, त्या माणसाला पकडण्यासाठी पत्र्यावरती ते बघा, बघा, दिसलं का पत्र्यावरती?
आला का?
Oh my God!
तो मोठा आहे ना अक्षरशः.
ओ बाबा, आला खाली, आला खाली, आला.
खाली खाली आला, रोडवर दिसेल. बघा तुम्ही, रस्त्यावर दिसेल.
बरं झालं आपण पळून आलो.
हे सर बाजूला.
येईल येईल खाली, ते बघा खाली आला.
Oh my God!
खाली आला, गाड्यांच्या तिथे माऊलीवाल्याच्या इथं घुसलाय, माऊलीवाल्याच्या इथं घुसलाय.
Oh shit! आई शपथ!
तिथं तिथं गेला तो अंधारात.
बाबा, तो आता इकडच्या बिल्डिंग मध्ये घुसलाय माऊलीवाल्यांच्या वरती. तिथं लय लोक आहेत, लय लोक आहेत तिथं, लय लोक आहेत तिथं बाबा.
अहो पोरं वरती आहे सगळी. ओ शिट! I go,
लय मोठं माऊलीवाल्याच्या तिथं वरती गेलाय.
ते गेले वरती.
अयो, हे बाबा टेरेसवर गेले आता.
मारायला कसं थांबले होते वरती.
ते टाकीवर गेले.
ते बघा, खाली उतरलाय, खाली जिन्यात आहे, जिन्यात आहे. ते बघा, ते बघा, ते बघा, तिथून वरती चढलाय, ते बघा, ते बघा, वरती दिसतंय का?
उडी मारून गेला तिथं लोक.
ते बघा. लय डेंजर. त्या मंदिराच्या तिथं, ते मंदिर नाही का तिथं गेलाय, तिथे त्या वरती साई अॅग्रो इंडस्ट्रीच्या इथे.
मारायला अहो, बिबटे आहे ना.
लय बेकार रे.
Oh shit!
बरं झालं आपण इथं.
Oh my God! भाई,
कुठं नाही तिथंच आहे.
नाही नाही मारली.
तिथंच आहे, तिथंच आहे. मारली, मारली, खाली आलाय, खाली आलाय.
आला खाली, आला तिकडे गेला.
गेला खाली, गेला खाली, तिकडे माग गेला, गेला आता तो माग गेला.
गेला आता पळाला.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.